नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चटपटीत मसाला भेंडी. भेंडीची भाजी तर आपण प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, पण आज इथं जी भाजी बनवतोय आपण चटपटीत, चटकदार आणि सगळेच आवडीने खातील अशी मसाला भेंडी. पाव किलो इथं भेंडी घेतलेली आहे मी. छान स्वच्छ धुवून एका कपड्याने पुसून घेतली आणि एका भेंडीचे 2 तुकडे केलेत. हे पहा, धणे जिरे पावडर, आलं लसूण पेस्ट, घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आपण. कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि भेंडी अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये तेल छान गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये ही भेंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. हे पहा, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि भेंडी फ्राय करून घ्यायची. भेंडी कशासाठी फ्राय करायची तर तिचा जो चिकटपणा असतो भेंडीचा तो पूर्णपणे असा फ्राय केल्यानंतर चिकटपणा पूर्ण नाहीसा होतो आणि त्याच्यासाठी भाजी जेव्हा आपण खातो तेव्हा चिकट भाजी आपली होत नाही, फार छान चवीची भाजी होते. थोडासा कलर बदलेपर्यंत ही भेंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. एक 5 ते 7 मिनिट मीडियम गॅसवरती. हे पहा, दाखवते मी, पूर्ण कलर आपला बदललेला आहे भेंडीचा आणि आपण आता ही काढून घेऊया. आणि अशा प्रकारे जेव्हा भेंडी आपण फ्राय करून घेतो तर भाजी व्हायला वेळ लागत नाही, पटकन 5 ते 6 मिनिटांमध्ये भाजी आपली होते. आता आपण तेल थोडंसं काढून घेऊया कढईमधलं आणि बाकीचे मसाले फोडणीला टाकूया. जिरे, मोहरी, हिंग, हळदीची आपल्याला फोडणी करायची आहे. बरंचसं तेल मी कढईमधलं काढून घेतलं आणि जेवढं आवश्यक होतं तेवढं तेल मी भाजीसाठी ठेवलं. एक मीडियम साईजचा कांदा मी चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक चिरलेला आहे. आता पाव किलो भेंडी आहे आपली, त्याच्यासाठी मीडियम साईजचा कांदा पुष्कळ झाला. कांदा छान लालसर परतला की आपण आलं लसूण पेस्ट घेऊया. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे मी आणि ही आलं लसूण पेस्टसुद्धा आपल्याला छान अशी खमंग खरपूस परतून घ्यायची आहे. कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. एक मीडियम साईजचा चांगला पिकलेला टोमॅटो आपण बारीक चिरून घेतला आणि ह्या टोमॅटोही ह्या मसाल्यामध्ये परतून घेऊया. पूर्ण टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आता इथे मी धणे जिरे पावडर, घरगुती मसाला, लाल मिरची पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला असे मसाले घेतलेले आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा आणि हेही पावडर मसाले संपूर्णपणे आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घेऊया, मसाला थोडा ड्राय वाटतोय मला, थोडंसं गरम पाणी घेते मी आणि गरम पाणी घेऊन पुन्हा एकदा हे फ्राय पूर्ण मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक 5 मिनटं, एक 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवायचं आपल्याला. आता झाकण मी काढून घेतलंय. बऱ्यापैकी मसाला आपला मऊसर झालेला आहे. आता आपण भेंडी फोडणीला टाकूया.
याच्यामध्ये अर्धा चमचा बेसन पीठ जर तुम्ही टाकलं तर भाजी अगदी घट्टसर, त्याचा जो आपण ग्रेव्ही करणार ती एकदम घट्टसर होते. आता जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी मी घेते. जर तुम्हाला पाणी नको असेल तर तुम्ही काय करा, फक्त मसाल्यामध्ये ही भेंडी परतून घ्यायची, झाकण ठेवायचं आणि तशा प्रकारे ही मसाला भेंडी आपल्याला करता येते. मला थोडासा रस्सा ठेवायचा आहे भेंडीला, म्हणजे आपण काय म्हणतो रबरबीत मला भेंडी करायची आहे, ग्रेव्ही करायची आहे, म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घालून मी ही भेंडी छान उकळून घेऊया 5 ते 7 मिनिटासाठी. कसुरी मेथी घालूया थोडीशी आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेऊया. आमचूर पावडर नसेल तर थोडासा लिंबाचा रस तुम्ही पिळलात तरी चालेल. थोडीशी आंबटसर भेंडी चवीला फार छान लागते ही. आणि जर तुम्हाला चालत असेल तर तुम्ही थोडा अर्धा चमचा 1 चमचाभर दही घातलात तरी ही भेंडी चवीला छान होते. हे पहा, आणि अशा प्रकारे एक 5 मिनटं आपण झाकण ठेवलं होतं आणि झाकण काढून आपली मसाला भेंडी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. चपाती भाजी नान रोटीबरोबर ही भाजी अप्रतिम चवीची, चपाती नान रोटीबरोबर ही भाजी अप्रतिम चवीची लागते. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गरम गरम वाफळत्या भाताबरोबरही हिची चव खूप छान लागते आणि ज्यांना ही भाजी आवडत नाही ते नक्कीच अशा प्रकारे तुम्ही भाजी करा, नक्कीच तुम्ही आवडीने खाल. भेंडीची भाजी आवडली असल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.